MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आज माजी आमदार अशोकबापू पवार आज इथं प्रचारात उतरले आणि प्रभाग क्रमांक 2 मधून पप्पू गव्हाणे यांनी त्यांचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपण त्या संदर्भात बोलतो, काय सांगाल बापू आपण?
एक चांगली गोष्ट आहे की पप्पू गव्हाणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तुतारी वाजवणारा माणूस याला पाठिंबा दिला आहे. मी त्यांचा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
काय सांगाल आपल्या भावना?
पहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शहर संघटक महाविकास आघाडी झालेली, पण जे गल्लीतल्या समस्या होत्या सगळ्या गल्लीतल्या मुलांनी मला हे केलं व तू उभा राहा, आपल्याला गल्लीचा विकास करायचा, एरियाचा विकास करायची, अजून काय भावना असते ते व्यक्त केला माझ्याविषयी. मग मी विचार केला, म्हणलं आपण नगरसेवक पदाला मी बापूंकडे गेलो, 1 नंबर वार्डासाठी तिकीट मागितलं, पण तिथं समजा तिकीट मिळालं नाही, मग मी अपक्ष अर्ज दाखल केला. त्याच्यानंतर मी विड्रॉलची तारीख होती, विड्रॉल मारले नाही, मला बरेचसे फोन आले, मी काही कोणाच्या आमिषाला बळी पडलो. नंतर मी असा विचार केला तर मग बापूंचं तर काही वर तू तरी चालणारच आहे, सगळे मार्ग सगळ्या शिरूर शहरात चर्चा तीच होती. म्हणलं मग आपण समजा मुज्जू भाईला पाठिंबा दिला तर आपलं सीट येणारच आहे, कारण मी जिकडे जाणार माझ्या मागे एक 400-500 मतं आहे, 100% आहे. पण मुज्जू भाईला जर पाठिंबा दिला तर ते सीट 100% आल्या जमाई. आणि वर नगराध्यक्ष जर तुतारी झाला तर आपले विकास कामं जे परिसरातली कामं असेल ती बापून थ्रू मार्गी लागतील, याच्यामुळे मी पाठिंबा दिला.
नक्कीच तुम्ही पाठिंबा दिलेला आहे. आज आपल्यासोबत मुजफ्फर कुरेशी हे उमेदवार आहेत, काय सांगाल त्यांनी जो पाठिंबा दिलाय त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
कसं आहे, तरुण कार्यकर्त्यांची इच्छा राहते शिरूर नगरपालिका निवडणुकीसंदर्भात. मी पप्पू गव्हाणे आमची युती झाली तेव्हा अनेक नावं आमच्या समोर आले होते. पक्षाच्या पद्धतीने आम्हाला निर्णय घ्यायचा होतं. काही ठिकाणी आम्हाला युती संघ आम्हाला जायचं होतं. आमच्या युतीमध्ये शिवसेना असू द्या, काँग्रेस असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, हे तिघा पक्षांना घेऊन आम्हाला हे संघटना, आम्हाला हे पक्ष शिरूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हे ते तिघ पक्षांना घेऊन आम्हाला आघाडींना घेऊन आम्हाला कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं होतं. पण अनेक ठिकाणी आता सर्व देत असताना मी होतो, त्याच्यानं माझ्या संघ आमचा मुनीब होता, त्या ठिकाणी आमचा अमित शिर्के होता किंवा आमची ताई होती, या योगेश जामदार होता, अशा ठिकाणी होते. पण आम्ही त्यांना आज पप्पून आम्ही समजून सांगितलं तर उद्याच्या येणारा हा पिरियड तुम्ही तरुण आहेत, उद्या 100% आम्ही तुम्हाला खात्री देतो की उद्या तुम्ही हा परत नगरपालिका निवडणूक आम्ही तुम्हाला संधी देऊ, असे म्हणून आम्ही त्यांना सांगण्यात आलं. आणि आज हे त्यांनी मला आज जे पाठिंबा दिलं, मी महाविकास आघाडीला ज्यांनी जे पाठिंबा दिला तर मनापासून मी धन्यवाद देतो. आणि
पप्पू गव्हाणे यांनी जो महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे, आता त्यांचा मुझफ्फरपूरचे उमेदवार यांनी असं आशा व्यक्त केली की त्याचा 100% फायदा होईल. आता आपण येणारा काळच पाहू. मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live, Shirur.
Thank you.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.